मोरबे धरणाचा इतिहास फार निराला आहे. हे धरण ज्यावेळेला जवळजवळ म्हणजे नव्वद टक्के पूर्ण झालं आणि त्यावेळेला सिडकोच्या किंवा राज्य शासनाच्या लक्षात आलं की हे धरण आपल्याला काय गरजेचं, राज्य शासनाकडे या धरणाकरता पैसाच नव्हता. आणि मग जसं घर देता का घर, तसं धरण घेता का धरण, काय अशा प्रकारची हकाटी राज्य शासनाने विविध महानगरपालिकांना लावले. आता मी कुठल्या महानगरपालिकेचा उल्लेख करून आजच्या ह्या पवित्र वेळेला वातावरण गढूळ करण्याची माझी इच्छा नाही. ज्या वेळेस संजू नाईक महापौर असताना संजू नाईक काही कामानिमित्तानं तत्कालीन पाणीपुरवठा मंत्री आर आर पाटील यांच्या कार्यालयात गेले असताना आर आर पाटलांनी संजू नाईकांना सांगितलं की संजू, हे धरण तुम्ही घेता का? तर संजू मला दोनच मिनिटं मला वेळ द्या. संजू बाहेर आला, त्यांनी मला फोन लावला की असं असं धरण त्या ठिकाणी आपल्याला देण्याची आर आर उर्फ आबांची इच्छा आहे. तर मी सांगितलं त्यांना, सांगा ठीक आहे आम्ही घेतो, फक्त त्यावेळेला महापालिकेकडे म्हणजे चाळीस कोटीचं पण त्याला बद हा तर म्हटलं टप्प्याटप्प्याने आम्ही घेऊ इन्स्टॉलमेंट. आता त्यावेळेला अन्य महानगरपालिकांचे स्टँडिंग कमिटी की अंडरस्टँडिंग कमिटी मला I don't know, मग ते किती काम झाले, किती शिल्लक आहे, कॉन्ट्रॅक्टर कोण, आणि त्या कॉन्ट्रॅक्टर कडे काही लोक गेली कुठे त्यांच्या ऑफिसमध्ये, इधर is history, आणि काय आम्हाला देणार असेल तर बोल, तर आम्ही हे धरण घेतो, पण ज्याला तिथं काही शिल्लक नाही, दिनेश तुला कल्पना असेलच. आणि मग त्यांनी सांगितलं आम्हाला नको, आणि मग ते धरण आपल्या नवी मुंबईच्या पदरात पडलं. टप्प्याटप्प्यानं आपण पैसे फेडले, त्याला एम एम आर डीचं कर्ज आपण घेतलं होतं, डिफर पेमेंट. आता ह्या धरणाच्या पलीकडच्या बाजूला दोनशे एकर जागा आहे. मधल्या कालच्या एका माननीय आयुक्त मोदी यांना म्हटलं आपण वृक्षारोपण करून टाकू. म्हटलं हे भाऊ, ते वृक्षारोपण करू नको, ती जागा मोकळी ठेवलेली आहे, मी डेलिबरेटली ठेवलेली आहे. कारण त्या ठिकाणी ज्याला आता पुणे, मुंबई, आता मुंबईमध्ये काय राहिली शिल्लक?
जर का ते एलिव्हेटेड रोड जर नसते झाले ना तर मुंबईतून बाहेर निघणं मुश्किल आहे. आणि अजून सुद्धा सांगतो, याविषयी मला जिथं वक्तव्य करायचं युनिफाईड डीसीआर मूर्ख मी ओपन बोललोय माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या समोर, सगळ्या सचिवांच्या समोर. ते म्हणले हा कुठल्या सुपीक डोक्याच्या माणसातून ही कल्पना निघाली ना हेच मला समजत नाही. पूर्वीच्या काली मुंबईमध्ये एक एफ एस I point वाढताना सुद्धा कोर्ट कचेऱ्या करत असत लोक, कोर्ट कचेऱ्या. आता तर एफ एस I खैरात वाटली, म्हणजे तुला पाहिजे तो एफ एस I घे रे. का केलं मला माहित नाही. भविष्य काळामध्ये मी सांगतो, मुंबईमध्ये कोणीही राहण्याची इच्छा बाळगणार नाही. आणि आता जो कायदा केलाय, आता मगाशी आयुक्त महोदय बोलले की आता वाशीला सुद्धा टोलेजंग इमारती होतात रिडेव्हलपमेंटच्या अनुषंगाने, नेरूळला होतं. ज्या वेळेला ही सगळी वस्ती भरेल ना त्यावेळेला तुमच्यापैकी कोणी सुद्धा या शहरामध्ये राहण्याची इच्छा व्यक्त करणार नाही. आज नवी मुंबईचं श्वास मोकळा आहे आणि म्हणून retired I S I P S लोकांना नवी मुंबई आकर्षण वाटतं आणि ते खरं आहे. तर ते आपण जपलं म्हणून. दुर्दैवानं भविष्यकाळामध्ये तशी परिस्थिती राहणार नाही आणि ज्यांनी केली कर्म त्यांच्या आयुष्यात त्यांना भोगल्याशिवाय या गोष्टीतून मुक्तता नाही, हे गणेश नाईक बोलतो. गणेश नाईकने आजवर जे बोललं ते कालांतराने सत्य घडलेलं आहे. तो अहंकार नाही किंवा कोणाचं वाईट व्हावं इच्छा नाही मनामध्ये, परंतु कर्मच तुम्ही करणार असाल वाईट तर ते भोग भोगल्याशिवाय गत्यंतर असणारच नाही. असो, आता बाब अशी आहे की मगाशी मागच्या वेळेला मी आलो त्याला बोललो होतो अरविंद शिंदेजींना की तिथे बंगले बांधल्यात काही लोकांनी, भराव टाकलेला आहे, काय कारवाई केली आपण, तक्रारी केल्या? नोटिसा नुसता देऊन जमत नाही. नोटिसा लक्षात लागेल, नोटिसा देणं म्हणजे ठीक आहे, त्याच्यातून जे धरणाच्या मधोमध त्यांचे बंगले आहेत म्हणजे त्याचं सिवेज कुठे जातं, त्यांनी काय स्पेशल ट्रीटमेंट प्लांट इथे ठेवलेला आहे? नाही. साधा कुठेतरी तुमच्या लक्षात का म्हणजे फिल्टर फिल्टर म्हणजे तिथे थोडाफार कुजून नंतर पाणी तलावातच येतो. मग आपण ज्याला सांगतो माथेरान आणि माची प्रबल, कोण कुठे धरण आहे ती? माथेरानचं डोंगर आणि माची प्रबल या दोन डोंगराच्या मध्ये उभारले वसलेलं हे मोरबे धरण शुद्ध पाण्याचं. लाज वाटली पाहिजे आपल्याला सांगायला, शुद्ध पाण्याचं. गेल्या वर्षी बोलतो तुम्ही काय केलं, फक्त नोटीस दिल्या.
माझी आई सांगायची आजचं पाठ आणि मागचं सपाट. आज चेहऱ्यावर दिसणाऱ्या गोष्टीच्या त्याचा पाठपुरावा करावा लागतो, ध्यास धरावा लागतो. ध्यास नाही धरला तर गोष्टी होत नाहीत. आणि मी एक बोलतो नेहमी की बॉस is always right. आपला बॉस असतो तो ऑलवेज राईट, म्हणजे तो बरोबर असतो, पण subject to rules and regulation. ज्याने जर कायद्या नियमाची पालना नाही केली तर त्यांना भोगावं लागतं आणि भविष्यकाळामध्ये भोगाचे लाग भोगतील ते तुम्हाला दिसेल. मी हे पण बोललो होतो की बा या इथं गाव असलाय म्हणजे असती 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 आमच्या सुनीलचा पण तिथं बंगला आहे वाटतं आहे ना, एकनाथने बांधलाय का? माझं म्हणलं की ते पुन्हा त्या बघा, तिथलं पाणी जर इथं झिरपत असेल ना तर कोण आपले तुपले परवा नाही करायची. नोटिसा द्यायचं, त्यांना इकडून मूल्यांकन द्यायची आणि तुम्ही दुसरीकडे स्थलांतरित करा किंवा आम्ही तुम्हाला बांधून देतो. आणि ह्या बाबतीमध्ये मी सांगतो अरविंद शिंदे का मी अदरवाईज तुमच्यावर केस टाकेन. नवी मुंबईच्या जनतेला सांगेन की तुम्हाला खोटं सांगतात ते शुद्ध पाणी, तुम्हाला येणाऱ्या पाण्याचा जो उद्भव आहे त्या उद्भवामध्ये वस्ती करणारे लोक आहेत, त्यांचं एकूण मल बिल सगळं तुमच्या पाण्यामध्ये येतं. पाणी पिल कोण माणूस? ही मनामध्ये धारणा म्हणजे बाबाशी की मी आता शास्त्रीय दृष्टिकोनातून एखादं भांड जर का आगीमध्ये तापवलं आणि त्याच्यामध्ये पाणी पिलं तर ते शास्त्र शुद्ध असतं ना, शास्त्र शुद्ध. परंतु दाढी करणाऱ्या ज्या वाटी असते ना, कुठली सेविंगची वाटी असते ना, ती वाटी तुम्ही सांगा ही ही वाटी ती दाढी साठी वापरलेली आहे आणि ती उकळवलेली आहे, ती म्हणजे आगीमध्ये तिला पूर्ण टोटल मेल्ट केलेली, मेल्ट करण्यासारखी पाणी ती तिच्यात पाणी पी तिला मला पिऊ शकतो का? मला मनपूर्वक आहे कोणाची हिंमत मी मनपूर्वक सायकोलॉजिकली त्या ठिकाणी माणसावर तो परिणाम होतो. सेम जरी इथून तुमच्या कुठला जो आपला फिल्टर प्लांट आहे ते भोकर, पण तिथं फिल्टर होत असेल, क्लोरिनेशन होत असेल, परंतु आमच्या तलावामध्ये वस्ती करून लोक राहतात, त्यांचं मलमूत्र त्या पाण्यामध्ये येतं. ही बाब सुद्धा शरम आपल्याला आपल्याला शरम वाटली पाहिजे ना. आणि या शहराचा मी नागरिक म्हणून मला तर शरम, आणि म्हणून बोलवतो की गाव पण आणि अरे एवढा बोलवतो की ह्या संपूर्ण आपला जो कॅचमेंट एरिया त्याला कुंपण घाला, बोललो होतो ना मी.
का थांबलंय?
त्याचं सर्वे सर टोटल स्टेशन पूर्ण सर्वे
अरे तसं नाही, गोगलगाईच्या स्पीडनं नाही चालत.
नाही नाही, आता पावसानंतर सर तो पण
करा. आता मी आज बोलतो ना, तर पुढच्या वर्षी परत करून दाखवा.
हां.
आता मगाशी माननीय आयुक्तांनी उल्लेख केला की आता आपल्याकडे साडेचारशे एम एल डी पाणी, आता इथून जातं आपल्याला पाणी कुठं दिले, खारघरला पाणी आपलं आहे, कामोठ्याला पाणी आपलं आहे, आहे ना पाणी आपलं दिलं ना. ते देताना कुठल्या टर्म्स अँड कंडिशन दिल्या याच्या महासभेला ते माहिती नाही. मधल्या काळात आले आयुक्त, त्यावेळेला ते स्वतःच्याच मालकीचं ते धरण आहे. एकतर आयुक्त आणि डायरेक्टच, अरे विचार ना तू, तिथे लोकप्रतिनिधी आहेत, त्या ठिकाणी जनसेवक आहेत, त्यांना विचारा. या शहराच्या प्रॉपर्टीचं विल्हेवाट लावताना या शहरातल्या कन्सर्न लोकांना, अरे तुम्ही आज, आज उद्या नाही, तुमचा काय भरोसा, आम्ही इथंच राहणार आहोत. किती जनता आम्हाला विचारणार आहे की तुम्ही शुद्धीवर होते का तुम्ही टाईट मध्ये होते. आणि म्हणून आता मगाशी आयुक्त मध्ये बोलले की आपल्याला हेटवण्याचं पाणी कुठं कोणत्या नाही पोशीरचं ते नंतर अजून तीन चार पाताळगंगेचं. अरे बारवी धरणामधलं पाणी जे आपल्याला गेली सहा वर्ष पस्तीस एम एल डी मिळत नाही, याचा जाब कोणाला विचारलाय का? पत्रकारांना सांगितलंय का? आणि मग मी बोललो की हे चोरलं ते चोरलं, मग तशा गणेश नाईकचा रोख कोणाकडे? ज्यांनी चोरला असेल त्याच्याकडे. नवी मुंबईचे भूखंड बिल्डर लोकांच्या गळ्यात घशात घातले ना, रिझर्व्ह प्लॉट महापालिकेने डिमार्केट केलेले प्लॉट, आणि त्यावेळेला तिथे महापालिका पर सीसी देते, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. मग मी त्याशी बोललो, लग्न केलेल्या पत्नीला बाजारात आपण खरेदी करायला नेली आणि एखाद्या गुंडाने हात धरून तिला घेऊन गेली, नाही नाही आता मी कायदा बघतो. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तुम्ही डिमार्केट केलेले प्लॉट सिडको ज्याला विकते आणि त्याच प्लॉटला तुम्ही सीसी देता, कुठला तुमचा धर्म राहिला तुमचा? करते सजेशन, अरे कसले घेऊन बसलाय. एकूणच आता ह्या शहराची तर मान्य आयुक्त मध्ये बोललोय की साधारणपणे पन्नास पर्यंत चाळीस एक लाख वस्ती होणार आहे. आता पाचशे एम एल डी मीच आग्रह केला, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बैठक मीच बोलवली. आयुक्त मध्ये बरोबर ना? त्यावेळेला सांगितलं हे पाणी पुरणार नाही, नवी मुंबईचा भविष्य का लक्षात घेता इथे तुटवडा होणार. आणि मग जे हजार एम एल डी पैकी पाचशे एम एल डी नवी मुंबईला, मग राहिलेल्या पाचशे एम एल डी मध्ये पनवेल, अंबरनाथ, बदलापूर वगैरे, त्याकरता आपल्याला साधारणपणे चारशे चार हजार कोटी म्हणजे पर एम एल डी आपल्याला साधारण आठ कोटी रुपये द्यावे लागतील. परंतु ते गरजेचं आहे.
पोशीर धरणात पोशीर धरणातलं पाणी. आता आज आपण आता मी सिग्नलला आलो कुठेतरी तिथे कराव्याच्या आणि तिथे सिग्नलला लगेच नवी मुंबईतील जनतेला आनंदाची म्हणजे बातमी सांगण्यास मला आनंद वाटतो की आपल्या शहराला केंद्र सरकारच्या स्तरावर प्रथम पारितोषिक मिळालेले आहे. मी सांगतो या शहरातला सगळ्यात सिनियर पॉलिटिशियन पण मीच आहे, ते जबाबदार पॉलिटिशियन मी आहे. मला मी सांगतो या शहरामध्ये अजून वन थर्ड त्रुटी आहेत, तेहतीस टक्के अजून कमतरता आहेत. वरून लक्षात आलं का की आता मी स्त्रियाच्या आपण पायाचा शर्ट घातला म्हणजे बाहूवर म्हणजे दंडावर किंवा मनगटावर असलेलं स्किन डिसीज लपलं जातं काय, परंतु ते ते खरं नाहीये. आणि म्हणून मी ऐकतं बदलवर एक दिवशी ह्या माझ्या बरोबर दिवाळ्यापासून तर दिघ्यापर्यंत तुम्हाला एक एक म्हणजे एम I D C एरियातल्या झोपडपट्ट्या, गाव, कॉलनी, एल I C हे सगळं दर्शन दाखवतोय. कालच एक दहिसरला एका पन्नास साठ मजल्याच्या इमारतीला आग लागली, माहितीये का नाही? दहिसरला बातमी वाचली, एक महिला मृत झाली ना, अशी झोपडपट्टी आडवी आडवी असलेली झोपडपट्टी आग लागली तर लगेच रेस्क्यू होतात. आता ही उभी झोपडपट्टी ही कर्माची फलं, ही गोरगरिबांच्या आयुष्यामध्ये आणलेले हे सगळे संकटाचे सापले, ती मरणाचे सापले. मी बोललो होतो ना मागे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना नेरूलला ज्याला प्रचाराला गेलो होतो मी खासदारकीच्या, त्याला म्हणलं हो शिंदे साहेब हे पाप कोणाचं, तुमचं का देवेंद्र फडणवीसांचं? ओपन बोललो. काय झालं नाही साहेब? तर म्हटलं या ठिकाणी ट्रक टर्मिनल मध्ये महा म्हणजे पंतप्रधान आवास योजना आणली, सानपाड्याला आणली, झूला आणली. म्हटलं या ठिकाणी कार पार्किंगची व्यवस्था नाही. आणि मी बोललो आता दोन दोन अधिकाऱ्यांची नाव पण सांगितली, एक संजय मुखर्जी आणि आता ऐकतो का नाही मुंबईचे गगराणी. आता ते कोणाच्या कालखंडात ही रचना झाली मला माहित नाही, पण या दोघांपैकी एकाच्या कालखंडात होते. आता त्या ठिकाणी नेरूलला ज्याला त्या बिल्डिंग तयार होतील त्या आठ फ्लॅट पैकी एका फ्लॅटला पार्किंग आहे. किती? एका फ्लॅटला फक्त पार्किंग आहे. आपल्या इथं सुद्धा ट्रक टर्मिनलला मग नऊ राहिलेल्या गाड्या जातील कुठे?
आणि म्हणून मी आज सांगतो, या सिडकोनी बांधलेल्या ह्या इमारतींना तुम्ही सिवेजला तुम्ही कनेक्टिव्हिटी देऊ नका, त्यांना पाणी पुरवठा देऊ नका, हे मी सांगतो. नाहीतर तुमच्या ऑफिसमध्ये येऊन मला लोकांच्या समोर तमाशा करावा लागेल. या प्रशासकीय यंत्रणा म्हणजे मी एकदा बोललो होतो, तुम्ही नव्हता त्यावेळेला, राजेश नार्वेकर होते आणि सिडकोचे एम डी डिग्गीकर होते. तर म्हटलं तुम्हा I S आणि I P S लोकांच्या डोक्यामध्ये असा किडा असतो की आमच्या एवढे कोणीच शहाणे नाही, सगळं ब्रह्मांडाचं ज्ञान आम्हालाच सगळं उपलब्ध आहे. सॉरी मी तुमचे म्हणजे मी काही सगळ्यांना सगळेच का नालायक नाही, पण मेजॉरिटी नालायक येतात आजच्या आजच्या स्टेजला. म्हणजे साधारण पस्तीस चाळीस टक्के ओके, साठ टक्के तर असेच बरबटलेले आहेत. म्हटलं तुम्हाला वाटतं असेल जगाचं सगळं ज्ञान तुम्हालाच आहे आणि तुमच्या ज्ञानामुळे सगळ्या या गोष्टी घडल्या. भविष्यकाल फार कठीण आहे. मी त्या दिवशी वारंवार बोलतो, ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज याची दखल आपल्याला घ्यायला लागेल. मी वारंवार आज भाषणामध्ये बोलतो की हजारो वर्षापासून या पृथ्वीच्या सगळ्या संपत्तीचा आपण ऱ्हास केला आणि परिणामी उष्णता वाढली. मी साधारण एक एखाद्या महिन्यापूर्वी दुबईला गेलो तो सकाळी नऊ वाजता फॉर्टी फाय डिग्री टेम्परेचर होतं. किती? नऊ वाजता. लोकांना दुबईचं फार आकर्षण आहे ना. म्हटलं मी सागरला बोललो, म्हटलं सागर आता त्या मला कधी दुबईला कधी आपलं कधी सागर इथली अरेंजमेंट केली होती. अशा प्रकारची जी ग्लोबल वॉर्मिंग भविष्यकालामध्ये तुम्हाला सांगतो की ही असंच वाढत गेलं ना तर माणसं उष्णतेने उष्णता न सहन केल्यामुळे मरतील, हार्ट अटॅक याची गरज भासणार नाही. आणि म्हणून त्याला उपाय काय की पुन्हा केलेल्या चुका दुरुस्त करायच्या. लिहून ठेवा, आज पंचवीस वर्षानंतर कोळसा जाळणं हा गुन्हा ठरेल. To burn a coal will crime. Petrol डिझेलच्या गाड्या स्क्रॅपमध्ये जातील, इव्हन सीएनजीच्या गाड्या सुद्धा स्क्रॅपमध्ये, म्हणजे ते पस्तीस वर्ष चाळीस वर्ष लागतील. भविष्यकाल हा इलेक्ट्रिकल व्हेकलचाच असणार आहे. सोलरच्या माध्यमातून, हायड्रो पॉवरच्या माध्यमातून, विंड पॉवरच्या माध्यमातून. आणि त्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांशी मी जेव्हा चर्चा केली त्याला मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही ठरवलं या राज्यामध्ये येत्या पाच वर्षामध्ये दोनशे पन्नास कोटी झाडं लावायची. त्यापैकी या वर्षी करता दहा कोटीचा टार्गेट दिला ना, जवळजवळ तो पंच्याहत्तर टक्के यशस्वी झालाय. राहिलेल्या एक दीड महिन्यामध्ये तो इष्टांक पूर्ण होईल. आता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झाडं लागण्याकरता रोपं आहेत कुठे?
फॉरेस्टच्या नर्सऱ्या, कृषी विभागाच्या नर्सऱ्या, विद्यापीठाच्या नर्सऱ्या सगळ्यांचा लेखाजोखा घेतला आणि खाजगी नर्सऱ्यांचा तरी सुद्धा दोनशे पन्नास कोटी झाडं लावायला पंधरा वर्ष लागली. आणि म्हणून मी त्याच्यानंतर निर्णय घेतला की जैन इरिगेशनच्या लोकांची माझी फार जुनी ओळख असल्या कारणानं टिश्यू कल्चरच्या माध्यमातून झाडाची रोपं तयार करायची. एक ठाणे जिल्ह्यामध्ये एक, पुणे जिल्ह्यात एक, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये म्हणजे त्या डिव्हिजनमध्ये, नागपूरमध्ये आणि जळगावमध्ये अशा पाच टिश्यू कल्चरच्या लॅब फॉरेस्ट मार्फत पन्नास पन्नास कोटी रुपये. आता फॉरेस्टमध्ये सुद्धा पैसा नाहीये. आता मी आता बोललो तर समजा ते आज तुम्ही आता गणेश नाईक बोलले की पैसा नाहीये, मग कुठेतरी असा कोपऱ्यामध्ये पडलेला पैसा पुल करून त्या ठिकाणी मी त्यांना कामाला लावले. पन्नास पन्नास कोटीच्या पाच लॅब एफडीसीएमच्या मार्फत आणि सोशल फॉरेस्ट्री मार्फत त्या करायचं ठरवलेलं. आणि नंतरच्या ह्या दोन वर्षामध्ये ती तेवढी झाडं तयार करून शेवटच्या दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात प्लांटेशन होणार आहे. आता नुसत्या महाराष्ट्रातल्या लोकांनी करून जमणार नाही, पूर्ण भारतामधल्या लोकांनी करायला लागेल, युरोपमधल्या लोकांनी करायला लागेल, मिडल ईस्टमध्ये करायला लागेल, अमेरिका, सगळीकडे सगळीकडे करायला लागेल. तर आता नंतर पुन्हा शंभर दोनशे पाचशे वर्षांनी पुन्हा हे टेम्परेचर कमी होऊ शकेल की कोळसा नाही झाला, पेट्रोल नाही झाला की आपोआपच उष्णतेचं प्रमाण कमी होईल आणि झाडाची एकूण थंडाई म्हणजे जर आपण जरा थंडगारपणा हा भविष्य काळामध्ये कारणीभूत ठरेल. आता तुम्ही कशाला आपल्याला काय दहा बारा वर्ष जगायला कशाला एवढी चिंता करायची? आपण जर अशा दुष्ट विचारानं त्या ठिकाणी दूरचा विचार नाही केला तर येणाऱ्या पिढी आपल्याला माफ करणार नाही. काय कुठेतरी आपण प्रयत्न केला म्हणजे आपण हे महाराष्ट्रात दोनशे पन्नास कोटी झाडं लागली म्हणजे काय जगातलं सगळं काय म्हणजे बॉइलिंग पॉईंट काय कमी होणार नाही. आणि मी तुम्हाला मागे पण बोललो होतो की मनमोहन सिंग साहेब ज्याला प्राईम मिनिस्टर असताना मी global warming to global cooling ही थेरी त्यांना मी पुस्तकारूपाने सांगितली होती. म्हणजे सोलरचा सुरुवात न्यूझीलंड ऑस्ट्रेलियामध्ये तिथे झाला तर तिथलं वर्ल्ड ग्रीड ऑफ इलेक्ट्रिसिटी काय जगाचं जसं आता टेलिफोनचा ऑप्टिक फायबर माध्यमातून आहे, असं आता आम्ही दुबईला गेलो तर दुबईवरून डायरेक्ट ट्रेन आपल्याला मुंबईत येणार आहे. कुठून? अंडरग्राऊंड, हा अंडर वॉटर, म्हणजे स्वप्न वाटतं ना, पण येणार आहे. पण ते नुसतं अंडर वॉटर होते तिथे बर्फाच्या समुद्रात थोडंच कोण सगळे कायम राहणार आहे, तर ते समुद्राच्या पाण्याची थंडाई तिथे लागणार नाही. याकरता दूरगामी आपल्याला विचार करावा लागेल. भविष्यकाळामध्ये मी एकच सांगतो, बोलणं आणि टाकून देणं सोपं असतं.
परंतु त्याची पाठपुरावा करून काम करून घेणं महत्वाचं असतं. सुदैवानं लक्षात आला का मोरबे धरण आता हे दोनशे एकर जागा आहे ना, त्यासाठी माननीय आयुक्त मध्ये कोणाला पाठवा. आता आता अधिकारी वर्गाला कामाला लावा, जर डिझनीलँड म्हणजे किंवा त्या दोनशे एकर जागेचा वापर करून आपल्याला साधारण वर्षाला प्रत्येक शंभर कोटी रुपये तिथून गेला पाहिजे. कुठून? मी स्टार्ट विथ. आता इथे ह्या मोरबे धरणाच्या पाण्यावर सोलर पॅनलची निर्मिती साडेसातशे कोटी रुपये धर खर्च आहे त्याला, पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा साधारणपणे साडेसातशे कोटी रुपये सात वर्षामध्ये त्याचे रिकव्हरी होईल. आणि राहिलेल्या जवळजवळ तेवीस वर्ष दर वर्षाला शंभर कोटी रुपये मिनिमम आपल्याला कामाला येतील. किती? म्हणजे सहाशे कोटी रुपये सात वर्षामध्ये रिकव्हर झाल्यानंतर पुढे दर वर्षाला शंभर कोटी अशा प्रकारच्या विविध ठिकाणातून अर्निंग सोर्स आला. आता लिडार पद्धतीनं चालली होती काय घराची क्षेत्रफळ, आता पाचशे स्क्वेअर फूट, आता पाचशे स्क्वेअर फुटाचं घर कोणाचं राहिले का? झोपड्या पण नाही राहिल्या. कुठे झोपड्या सुद्धा ground plus one plus two
G plus three G plus
G plus three झाल्या. म्हणजे आता तो पाचशेची आपली पहिली महासभेमध्ये ठराव आपण मांडला, आपण पास केला, राज्य शासनाकडे आपण दिला, परंतु आपली प्रगती रोखण्याकरता काही लोक फार तत्पर आहेत. त्यांना माहिती आहे गणेश नाईक असणं हे आपल्या पापी असलेल्या चुकीच्या गोष्टींना गणेश नाईक बंधन घालणार आणि घालणार, घशातून काढेल. काय बोलतो मी? मी आता पंच्याहत्तर वर्ष किती, आज नऊ तारीख आहे का?
पंधरा पंधरा
आठ दिवसामध्ये I will complete seventy five. पण मी तुम्हाला सांगतो, मी इच्छा शक्तीनं जगणारा माणूस आहे. माझी मनाची इच्छा असेल ना तितका मी जगेन. कारण का प्रश्न असेल, शुद्ध मनाच्या निर्मळ मनाच्या सगळ्या वापराला असलेल्या माणसाला परमेश्वर आपोआपच सगळ्या गोष्टी देतो. आणि मी तृप्त आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी कधी कोणाचा द्वेष करत नाही, पण दुर्गुणाचा द्वेष करतो. I hate bad elements. आणि म्हणून आता या महानगरपालिकेमध्ये ज्या आयुक्तमध्ये तुम्हाला मी आता तुमच्याशी मी का आता फोनवर नाही बोलत मी, पण तुम्हाला मी निरोप पाठवतो, करा सुधारणा. आणि त्याच्यामध्ये आमचा स्वतःचा स्वार्थ काही नाही.
तिकडून पण नॉट.
जे नालायक लोक आहेत ना, त्या नालायक लोकांना त्या पदावर नका ठेवू, कारण हे शहर हे शहर जनतेचं आहे. This not belong to any minister, any corporator आहे any officer. हे कुठल्या अधिकाऱ्याचं, मंत्र्याचं किंवा नगरसेवकाचं शहर नाही, जनतेचं शहर. या जनतेच्या शहराची अंमलबजावणी प्रॉपर मार्गाने व्हायला पाहिजे. कारण म्हणजे या शहरातल्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे.
जर का काम नसतं केलं तर त्या ठिकाणी इतकी वर्ष काही स्वच्छतेचं पारितोषिक मिळालं नसतं. परंतु कॉलर टाईट नाही करायची नुसती. खाली जे झाडू मारणारे आहेत ना, कचरा खेचून घेणारे ड्रायव्हर वगैरे, that credit go to those people. आता तुम्ही आरदवाड जातात ते बक्षीस घ्यायला जास्त तुम्ही आयुक्ता बरोबर ना, प्रत्येक आयुक्तावर आरदवाड आहे तिथे. कारण का अरविंद शिंदेचं कोण कोण असं आरदवाडला बघितले मी. हा, आयुक्त आणि आरदवाड ट्रॉफी घेताना, अरे ते क्रेडिट तुम्हाला असलं तरी सुद्धा त्याचं श्रेय खालच्या स्तरातल्या मजुरांना आहे आणि आमच्या ते ग्राम स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं पण आहे, त्या पत्रकारांचं योगदान आहे. ते कधीतरी बोला ना योग की या शहराच्या प्रगतीमध्ये नीटनेटकेपणामध्ये print media, electronic media, social media ह्याचा सुद्धा भाग आहे. मी काय बोलतो, चुकीचं बोलतो का सांगा? हे इथून बोलतोय, इकडून इथून नाही बोलत. आणि म्हणून ज्याला या शहरामध्ये नीट काम करत त्यांनी राहायचं, नाही तर निघून जायचं. मी सांगतो ओपन. आता महानगरपालिकेमध्ये जे परमनंट आहेत, समजा महापालिकेच्या मस्टरवर आहेत ना, त्यांनी व्ही आर एस ह्याची भाषा करा, पाहिजे तर ऍडिशनल दहा टक्के Ganesh Naik देईल. म्हणजे उद्या जर हिशोब दहा लाखाचा असेल तर एक लाखाचा चेक माझ्याकडून घेऊन जा. आहेत माझ्याकडे थोड्या अकाउंटला वाईट पैसे आहेत, कारण मी माझ्याकडे दोन नंबरचे पैसे नाहीत आणि मला चिंता नाही. मी नेहमी काय सांगतो की जो पैसा आपली झोप उडवेल तो पैसा मला तर नकोच आहे, बळजबरीत दिला तरी मला नको. आणि मी संजू नाईक, संदीप नाईक, सागर नाईक सगळ्यांना सांगितलं, अशा प्रकारचा पैसा माझ्या घरात अजिबात नाही पाहिजे. आय टीची धाड येईल, ईडीची धाड येईल, सीबीआयची इन्क्वायरी येईल, कशाला पाहिजे नाटकं? रामचंद्र पाहिजे का सुखाचा जीव? अरे जो पैसा आपलं झोप उडवणार असेल त्या पैशांची काय किंमत आहे? तो विष आहे ते. आणि म्हणून याचा अर्थ घामाने कष्टाने पैसा कमवणे कोणी सांगितलं? धीरूभाई अंबानी आणि मी मित्र, तुम्हाला सगळं माहिती आहे. धीरूभाई अंबानीच्या टाटा बिर्ला पूर्वीच्या, आता अंबानी अदानी आहेत. काय आता बिर्लाचं टाटाचं नाव कोण घेत नाही, अदानी अंबानी. परंतु शेवटी पैसा हा is a an instrument, money is a an instrument, it is not it is not achievement. पैसा हे साधन आहे, सिद्धी नाहीये. म्हणजे ज्यांना पैसा परमेश्वर वाटतो ना, त्यांच्या आयुष्यामध्ये ते रडताना तुम्हाला दिसतील. काय बोलतो मी? अशी कपालावर अंधारात जाऊन कपालावर हात मारतील तर ही अवदसा आठवली कशाला मला? थोडा जरा मी विचार केला असता, संयमाने फार फार फास्ट ट्रॅक मध्ये रेसच्या घोड्याच्या ट्रॅकमध्ये नसतो गेलो तर बरा झाला असता. आपला टांग्याचा घोडा किंवा पिकनिक पॉईंटचा घोड्यासारखा घोडा घोडाच असतो, चारच पायाचा असतो घोडा, तीन तीन पायाचा नसतो. राजकारणामध्ये सुद्धा किती गतीने जावं आणि किती मस्तीने जावं त्याला सुद्धा एक शास्त्र आहे.
अधोगतीचं अधोगतीमध्ये रूपांतर होतं आणि नंतर जीवनाची बर्बादी होते. मी आज बोलतोय, लिहून घ्या, ज्या लोकांनी शॉर्टकटनी पैसा कमवला त्यांच्या आयुष्याचे रस्ते आपोआपच पुढे जाऊन ब्लॉक होणार आहेत. ब्लॉक, रस्ता सापडणार नाही. आणि म्हणून आता माननीय आयुक्त महोदय, आता ही तुमची टीम आहे, लक्षात त्यांच्याकडून चांगली कामं, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. जनसामान्याकरता शंभर चुका करता, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. परंतु जेणेकरून प्रमाद असा कोणाकडे घडणार नाही, बाबा अरे याने अन्याय केला, यांनी काय चुकीच्या बाजूला केलं, असं घडणार नाही, एवढी दक्षता घ्या. मला वाटतं मी जास्त बोललो आज आणि ते गरजेचं होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.